आज रविवार होतो, बायकोने सांगल्यान मच्छी घेऊन यावा म्हणून. बाजारात गेले पण मच्छी लय महाग होती. मग तिसरे घेतलंय. बोलला तिसऱ्याचा कालवण करूया. घराकडे येला आणि चेडवानी मस्तपैकी तिसरे बिसरे तीनदा चारदा धुतल्यान. तिसऱ्याचा कालवण ना चवीक भरपूर भारी लागता, पण तेवढं त्रास पण असता बनवूक, वेळ जाता तेवढो. चेडवानी मस्त साफ बीप केल्यान, मग सगळे सोलल्यान व्यवस्थित आणि मग कालवण करूक आम्ही सुरुवात केलो. ते तिसऱ्या कोण कोण त्याका शिंपल्या म्हणतात, आणखीन काय काय म्हणतात. आम्ही कोकणात मात्र तिसऱ्याच म्हणतो त्याका. बायकोनी मस्त कढईत तेल बिल टाकल्यान आणि तापवल्यान. त्याच्यात मग लसूण पेस्ट, बाकीचं काय काय आता टाकतली या. बघता तेल गरम झाला की नाही. टाकल्यान बाबा लसणाची पेस्ट, आले लसणाची पेस्ट टाकल्यान. नंतर मग त्याका मस्तपैकी परतून घेतल्यान. आता त्याच्यात कांदो बिंदो टाकतले, तिसऱ्या टाकतली. आज रविवार, मच्छीशिवाय काय करमना नाही. पण सांगलंय तसा मच्छी भरपूर आज महाग होती, काय माहिती कित्याक महाग ती. मग तिसऱ्याचा कालवण पण खूप दिवस खाल्ले नव्हते म्हणून तिसरे आणले. गावाकडे खातो भरपूर गेलो की, पण हैसर काय महाग पण पडतात. कालवण चविष्ट असता तिसऱ्याचा. आता मसालो टाकता त्याच्यात, आपलो मालवणी मसालो. आणि मग बाकीचं काय काय, हा टमाटे दिसतं समोरच, टाकता वाटतं टमाटे. त्यांचो पण कापून जेवून घेतला ना, आता का टाकता टमाट्यांका. आता मस्तपैकी परतून घेतली या. माका वाटता वाटण बिटण अगोदर वाटून ठेवलेल्यान. आमका सांगल्यान जावा काय भेटता तर घेऊन यावा. त्या अगोदर तिने तयारी करून ठेवल्या नसतली वाटणा बिटणाची. ते सगळे तिसरे टाकल्यान. आता परतून घेतला व्यवस्थित. या बायकांका हौस भारी या जेवण करूची. त्या सगळा बघला तर असा वाटता कोणाक झेपतल्या करूक, पण मानूक होया त्यांका. रोज बिचारे काय ना काय बनवत असतात आणि रोज त्यांका टेन्शन असता. आपण आपली ऑर्डर सोडतो, माका ह्या वया ता वया, पण त्यांका मसाल्यापासून मिरचीपासून सगळ्याचो बंदोबस्त करूचो लागता. आणि रोज सोमवार ते रविवार बिचाऱ्यांका सातही दिवस म्हणजे महिन्याचे 300 दिवस, वर्षाचे 365 दिवस काम करूचा लागता. हे बघा, पेस्ट पहिलीच तयार करून ठेवलेल्यान, कशी हुशार असा. तर म्हणते काय 365 दिवस यांका काम करूचा लागता, बिचारा जीवाक आराम नसता.
तरी पण हौशीने आणि आवडीने सगळा बनवतात. बघा, आता हळूहळू कलर येऊक लागलो हा मस्तपैकी. तर अशा प्रकारे आमचा तिसऱ्याचा कालवण झालेला असा. मीठ बीठ टाकता चवीनुसार. जसं प्रत्येक जेवणाक मिठाशिवाय चव नाही, तशी या बायकांशिवाय संसाराक काय चव नाही बाबा. ह्या असत म्हणून दोन टाईम खाऊक तरी टायमावर भेटता. मग आता काय खरा नाही आमचा. झणझणीत दिसता. आता आम्ही ताव मारतलो. आज संडे स्पेशल तिसऱ्याचा कालवण आमचा झालेला असा. आणि आता नेहमीप्रमाणे खातलो आणि मग संडे फिराक जातलो काहीतरी. चला, बाय.